आपण निस्वार्थीपणे केलेल्या कर्माचं फळ आपल्याला मिळतं का? कर्म करताना फळाची अपेक्षा ठेवून केलेलं कर्म पुण्यात मोजलं जातं का? फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक राजा होता. राजा सुखाने राहत होता. त्याची प्रजासुद्धा सुखी आणि समाधानी होती. पण राजाच्या मनात एक विचार नेहमी येत असे की आपण ज्या दिवशी जन्म घेतला त्या दिवशी बाकी लोकांनी सुद्धा जन्म घेतलाच असेल, पण बाकीचे लोक माझ्यासारखे राजा का नाही बनले? तो या प्रश्नाचा विचार सतत करत असे. या विचारानं तो सतत अस्वस्थ राहत असे. या प्रश्नाचे उत्तर विचारण्यासाठी राजाने एकदा ब्राह्मणाला बोलावले. राजाने त्याच्या मनात उठलेला प्रश्न ब्राह्मणासमोर मांडला. राजाने ब्राह्मणाला विचारले की जेव्हा माझा जन्म झालेला असेल तेव्हा राज्यात बऱ्याच लोकांचा जन्म झालेला असेल, मग माझ्या जन्माच्या वेळी जन्मलेले व्यक्ती राजा का नाही बनले? तेव्हा ब्राह्मणानं राजाला सांगितले, राजा, आपल्या या प्रश्नाचं उत्तर जंगलात एक बाबा राहतात, ते देऊ शकतात. राजाने क्षणाचाही विलंब न लावता जंगलात धाव घेतली आणि तो जंगलात त्या बाबाच्या शोधात गेला. बरेच दूर गेल्यावर त्याला ते बाबा दिसले. ते बाबा कोळसे खात होते, पण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं, म्हणून तो त्या बाबाजवळ गेला आणि राजानं आपल्या मनातील प्रश्न त्या बाबांना विचारला. तेव्हा ते बाबा त्याला म्हणाले की माझ्याजवळ तुझ्या या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. हे ऐकून राजा उदास होतो, पण बाबाने त्याला सांगितले की या जंगलात समोर आणखी एक बाबा राहतात, त्यांना जाऊन विचार, त्यांच्याजवळ तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. राजाने लगेच त्या जंगलात दुसऱ्या साधूबाबाच्या शोधात निघाला. जंगलात थोडे पुढे गेल्यानंतर त्याला साधूबाबा दिसला. तो साधूबाबा माती खात होता. राजाला हे पाहून आश्चर्य वाटलं. राजा अचंबित झाला, पण त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं. राजा बाबाजवळ गेला आणि त्यानं त्याला प्रश्न विचारला. तेव्हा त्या बाबांनी सुद्धा त्याला सांगितलं की या प्रश्नाचं उत्तर माझ्याजवळ नाही, पण तुला जर उत्तर हवं असेल तर शेजारच्या गावात एक विद्वान व्यक्ती राहतो, तो सर्व काही जाणतो. त्याच्याजवळ जाऊन हा प्रश्न तू त्याला विचार. विद्वान त्याच्या जीवनाचे शेवटचे काही क्षण जगत आहेत. लवकर गेलास तर तुझ्या प्रश्नाचे उत्तर तुला मिळेल. राजाला या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर काय करावे सुचेना. पण काय करणार, त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं. त्याने लगेच जवळच्या गावाकडे धाव घेतली आणि गावात पोहोचला. त्याने गावात त्या व्यक्तीविषयी विचारले तेव्हा लोकांनी राजाला त्या व्यक्तीजवळ नेले. तो व्यक्ती खाटेवर पडलेला होता. तो अगदी शेवटच्या घटका मोजत होता. तेव्हा राजा त्याच्याजवळ गेला आणि त्याला आपल्या मनातील प्रश्न विचारला. तेव्हा त्या व्यक्तीने राजाला प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले की मागच्या जन्मात आपण चार भाऊ होतो. आपण कामानिमित्त बाहेरगावी गेलो होतो, पण आपण चौघे एका जंगलात रस्त्यात भटकलो. बरेच प्रयत्न करूनही आपल्याला रस्ता सापडत नव्हता. आपल्याजवळ असलेल्या खायच्या वस्तूसुद्धा संपायला आल्या होत्या. आता आपल्याजवळ थोडेसेच पीठ शिल्लक राहिले होते. त्यामध्ये फक्त 4 भाकरी झाल्या होत्या. कुठून कोण जाणे, तेवढ्यात आपल्याजवळ एक भुकेला व्यक्ती आला. त्याने आपल्या जवळच्या जेवायला मागितले, पण आपल्याकडे फक्त आपल्या चौघांपुरत्याच 4 भाकरी होत्या आणि पीठही नव्हतं. त्यामुळे आपल्या मोठ्या भावानं त्या व्यक्तीला म्हटलं की तुला मी ही भाकरी दिली तर मी काय कोळसे खाऊ का? तुला सर्वात अगोदर भेटलेला तो आपला मोठा भाऊ आहे. त्यानं जेव्हा दुसऱ्याला भाकरी मागितली तेव्हा लगेच दुसऱ्याने म्हटले की तुला मी माझी भाकरी दिली तर मी काय माती खाऊ का? जो तुला दुसऱ्यांदा भेटला तो आपला दुसरा भाऊ. त्याने जेव्हा तिसऱ्याला विचारले तेव्हा त्याने सुद्धा त्याला नकार दिला. तो मी तिसरा. परंतु त्याने जेव्हा तुम्हाला विचारले तेव्हा तुम्ही स्वतःची तमा न बाळगता तुम्ही त्याला तुमच्या हिश्श्याची भाकरी खायला दिली आणि तो तुम्हाला आशीर्वाद देऊन तिथून निघून गेला.
त्या भुकेल्या व्यक्तीला दिलेल्या उत्तरानं आपला मोठा भाऊ आजही कोळसा खात आहे, आपला दुसरा भाऊ माती खात आहे आणि मी इतका विद्वान असून मरण यातना भोगत आहे आणि तुम्ही त्या भुकेल्या माणसाच्या आशीर्वादाचे फळ म्हणून राजा झाला आहात. तुमच्या निस्वार्थी भावाचे तुम्हाला फळ मिळाले. राजाला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. आता त्याला कळलं होतं की केलेल्या चांगल्या कर्मामुळे तो आज त्या ठिकाणी होता. कर्माचं फळ हे मिळतंच, ते मग चांगलं असो की वाईट. म्हणूनच चांगले आणि निस्वार्थीपणे कर्म करा, कारण कर्म हे पुन्हा फिरून येतच असतं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.